शरदाचं चांदणं. सूर्याचं तेज अंगी असलं तरी व्यक्तिमत्व चंद्रासारखं शीतल असावं. चांदोमामाला आपण भागलास का विचारत लहानाचे मोठे झालो. तारुण्यात चंद्राला प्रेमाचा साक्षीदार बनवलं. चंद्रावरची गाणी सुपरहिट केली आणि त्याच चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर लँडर सुद्धा उतरवलं. शेकडो हजारो वर्ष आपण चंद्राशी कनेक्टेड आहोत. यामागचा एकमेव धागा म्हणजे त्याची शीतलता. पण अनेकांना चंद्रावर फक्त डागच दिसतात. काही जण मुद्दाम अमावस्येला बाहेर पडून विचारतात, कुठे चंद्र? दुर्दैवी बिचारे. चांदणं अंगावर घेतलं तरच त्याची किंमत कळणार ना. भडक विचार करणाऱ्यांना शीतलतेची ती किंमत कशी कळणार? आज हरघडी खाऊ की गिळू वातावरण तयार करणारे, मेंदूत राग आणि मनात विष भरणारे, अस वर्सेस देम करून स्वतःच्या पोळ्या शेकणारे आपल्या अवतीभोवती असताना एका चंद्रानं आपल्यासाठी शीतलता जपून ठेवली आहे. शरदचंद्र, शरद पौर्णिमेच्या चंद्रासारखं शीतल व्यक्तिमत्व, प्रेम हेच त्यांचं शस्त्र आणि रचनात्मक काम हीच त्यांची लढाई. ही गगनभेदी तुतारी सुद्धा वैचारिक युद्धाची, एकतेच्या बंधुभावाच्या शत्रूंना इशारा देणारी. प्रेम की द्वेष, काम की वल्गना, कोण जिंकणार, कोण जिंकायला हवं? अर्थातच शरदाचं नितळ चांदणं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.